असल्याचा दावा पुजाऱ्यांनी केलाय. मंदिर संस्थानच्या खजाना खोलीतील तलवार गायब झाली असून ती तलवार मंदिराच्या बाहेर असल्याचा पुजाऱ्यांनी दावा केलाय. मंत्रोपचारानं तुळजाभवानी देवीच्या आठ आयुधातील तत्व आणि शक्ती तलवारीमध्ये काढून तलवार गायब केल्याचा पुजाऱ्यांनी आरोप केलाय. पद्मश्री ganesh dravid shastri यांच्यामार्फत पूजा करून शस्त्रातील तत्व आणि शक्ती तलवारीमध्ये टाकल्याचा पुजाऱ्यांनी दावा केला होता. hom havan करून तुळजाभवानीची शक्ती ही तलवारीमध्ये काढून घेतल्याचं पुजाऱ्यांचं म्हणणं आहे. भक्तांना darshan घेण्यासाठी गहाळ झालेली तलवार तुळजाभवानी देवीजवळ किंवा मंदिरात कुठेही ठेवावी अशी मागणी पुजाऱ्यांनी केली आहे. श्री तुळजाभवानीच्या पुजाऱ्याला माहिती न देता द्रविड शास्त्रींच्या मार्फत मंदिर संस्थांनी hom havan विधी केल्याचा पुजाऱ्यांचा आरोप आहे. श्री तुळजाभवानीच्या खजिना खोलीतील गायब झालेली तलवार तात्काळ तुळजाभवानीच्या जवळ आणून देण्याची मागणी पुजाऱ्यांनी केलेली आहे. तलवारीबाबत माहिती घेऊन सांगतो म्हणत मंदिर संस्थांना आता सावध भूमिका घेतली आहे. राज्याचे नवे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी महसूल दिनाच्या दिवशी अधिकाऱ्यांना अजब सल्ला दिलाय. सरळ काम.